सर्वांना नमस्कार. माझं कवितेचं शीर्षक आहे आनंद. आनंद या जीवनाचा मनमुरादपणे लुटावा, आनंद या जीवनाचा मनमुरादपणे लुटावा, अनमोल अशा जीवनाचा हर क्षण सोनेरी करावा, अनमोल अशा जीवनाचा हर क्षण सोनेरी करावा. जगण्याची गोडी अलौकिक वाढवावी नात्या गोत्यातून, जगण्याची गोडी अलौकिक वाढवावी नात्या गोत्यातून, मित्र समाज आपुलकी एकमेकांना प्रेम देऊनी, मित्र समाज आपुलकी एकमेकांना प्रेम देऊनी. शिंपित जावा चहू दिशांनी आनंद हा जीवनाचा, शिंपित जावा चहू दिशांनी आनंद हा जीवनाचा, परिमल यावा मनामनाला प्रत्येक सोनेरी क्षणाचा, परिमल यावा मनामनाला प्रत्येक सोनेरी क्षणाचा. एकदाच मिळतो मानव जन्म, अहंकार नको ओंजळीत, एक एकदाच मिळतो मानव जन्म, अहंकार नको ओंजळीत, मिळो सत्कार्य करण्यागती सदैव राहा आनंदात, मिळो सत्कार्य करण्यागती सदैव राहा आनंदात. आनंदाचा क्षण जपू उंच भरारी घेताना, आनंदाचा क्षण जपू उंच भरारी घेताना, मिळे तुझ्यात विसावा पीत श्वास फुलताना, पीत श्वास फुलताना, पीत श्वास फुलताना. धन्यवाद.